नमस्कार स्वागत आहे तुमचे आमच्या मध्ये आवाज महामुंबईचा शोध बातमीचा कौल मनाचा चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद जे एस एस रायगड व प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना व्होकल फॉर लोकल व आत्मनिर्भर भारतसाठी प्रेरक डॉक्टर विजय कोकणी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतून आत्मनिर्भर भारतसाठी जे एस एस रायगडचे सक्रिय योगदान कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय भारत सरकारच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये कार्यरत असणारी जनशिक्षण संस्थान रायगड या योजनेच्या माध्यमातून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेची अंमलबजावणीसाठी पुढाकार घेण्यात आला आहे सहा एकदंत नगर अलिबाग येथे भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाचे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतील बार्बर न्हावी असिस्टंट हेअर ड्रेसर या पाचव्या व जे एस एसच्या नवव्या बॅचचे उद्घाटन दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सहा रायगड येथे संपन्न झाले सदर योजनेत देशभरातील हजारापेक्षाही अधिक प्रधानमंत्री विश्वकर्मा सेंटरच्या माध्यमातून लाखो विश्वकर्मांना दोन हजार अठ्ठावीसपर्यंत मोफत व्यवसायाभिमुख कौशल्यवृद्धी प्रशिक्षण देण्यात येणार आहे सदर सहा दिवसांच्या प्रशिक्षण वर्गामध्ये प्रतिविद्यार्थी एकत्र प्रोत्साहन भत्ता चार हजार रुपयांबरोबरच मोफत प्रशिक्षण प्रमाणपत्र प्रत्येकी पंधरा हजार रुपयांचे विश्वकर्मा किट अथवा व्हाऊचर्सबरोबरच कौशल्यवृद्धी प्रशिक्षणासह पाच टक्के व्याजदराने तीन लाख रुपयापर्यंतची टप्प्याटप्प्याने कर्जसुविधा देखील प्रशिक्षणार्थ्यांना उपलब्ध होणार आहे तर प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतून आत्मनिर्भर भारतसाठी जे एस एस रायगडचे सक्रिय योगदान आहे असे मत कार्यक्रमाच्या प्रसंगी जनशिक्षण संस्थान रायगडचे संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी व्यक्त केले जे एस एस रायगडच्या माध्यमातून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना स्थानिक कारागिरांना सक्षम करणार आहे त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी सदर योजनेचा फायदा घेऊन नाव नोंदणी करावी असे उद्गार कार्यक्रम प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्षा सौरत्नप्रभा भेल्लेकर यांनी व्यक्त केले तर जे एस एस रायगड व प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना व्होकल फॉर लोकलसाठी प्रेरक असल्याचे मत रायगड जिल्हा लीड बँक ऑफ इंडियाचे अधिकारी श्री विजय कुलकर्णी यांनी व्यक्त केले डॉक्टर मेधा किरीट सोमय्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर नितीन गांधी अध्यक्ष सौरत्नप्रभा वेलेकर उपाध्यक्षा संचालक डॉक्टर विजय हिरामण कोकणे व व्यवस्थापन मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली व भारत सरकारच्या कौशल्य विकास योजनेअंतर्गत मागील वीस वर्षापासून संस्था व्यवसाय प्रशिक्षण व जनजागृती कार्यक्रमात उत्तम कार्य करत आहे सदर कार्यक्रम राबवत असताना या कार्यक्रमाच्या शुभप्रसंगी जनशिक्षण संस्थान रायगडच्या उपाध्यक्षा सौरत्नप्रभा बेलेकर संचालक डॉ विजय हिरामण कोकणे रायगड जिल्हा लीड बँक ऑफ इंडियाचे अधिकारी श्री विजय कुलकर्णी व सौ मिनी मेनन यांच्यासमवेत अकाउंट ऑफिसर सौ प्रतीक्षा सचिन चव्हाण प्रशिक्षक सौ वृषाली भागवत कार्यक्रम सहाय्यक सौ काजल पाटील कुमारी रिद्धी पाटील कुमारी प्रांजल पाटील श्री हिमांशू भालकर इत आदी सदर मान्यवरांच्या उपस्थितीत व प्रशिक्षणार्थींच्या उपस्थितीत सदर उद्घाटन समारंभ उत्साहात पार पडला आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटील तृप्ती होईर आलिबाग